कोल्हापुरातील राजारामपुरी येथे असणाऱ्या डॉक्टर व्ही टी पाटील स्मृती भवनामध्ये भरवलेल्या दैनिक पुढारी एज्युदिशा या भव्य शैक्षणिक प्रदर्शनात आज एक जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा ते एक या दरम्यान उच्च शिक्षणातील करिअरच्या संधी आणि आव्हाने या विषयावर डॉक्टर स्वप्नील हिरुकुडे मार्गदर्शन करणार आहेत. सध्याच्या अतिवेगवान स्पर्धेच्या युगामध्ये फक्त पदवी शिक्षण अपुरे पडते. सरकारी नोकरी असो वा मल्टीनॅशनल कंपनीतील नोकरी असो, अत्युच्च पगाराच्या नोकरी असो अथवा संशोधन क्षेत्रामधील करिअर असो, याकरिता उच्च शिक्षण अतिमहत्त्वाचे आहे. उच्च शिक्षण कुठे आणि कसे घ्यावे घ्यावे उच्च शिक्षण कुठे आणि कसे घ्यावे, उच्च शिक्षणानंतर संधी कुठे आणि काय काय आहेत आणि हे करताना काय आव्हाने येतात याबद्दल सविस्तर मार्गदर्शन या सत्रात होणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थी आणि पालकांनी या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.